नाही नाही अजूनही काही ठरवलेलं नाहीये सध्या इतके फटके बसले अगोदरचे त्यातनं बाहेर पडणं अवघड आहे आणि म्हणून पहिल्यांदा आपलं एकच आहे की परत आपण बाहेर पडू लोकांच्या मिसळू काय लोक आमच्याकडनं काय चुकत असलं ते अभ्यास करू आणि म्हणून सध्या एकच डोक्यात आहे की इलेक्शन लढवण्यापेक्षा पहिल्यांदा आपल्या काय चुक आहेत लोकांना आपल्याकडं काय अपेक्षा आहेत आपण पुढे कसं जायला पाहिजे या दृष्टिकोनातून विचारविनिमय चालू आहे

पण लोकांची सेवा हे प्रामाणिक परत करत राहणं हेच हाच आमचा दृष्टिकोन आहे प्रामाणिकपणे राजकीय पक्ष चालवणं घडीला ना निश्चित नाही नाही वाटतेच काय काय चुकीचं नाहीये माझ्यासारखा सरळ माणूस स्पष्ट बोलणार परखड बोलणार राजकारण आणि स्पष्ट बोलणं हे केवळ तरी संलग्न होत नाहीये हे जाणवलंय पैसाचा सुद्धा मोठा खेळ असतो हे सुद्धा आमच्याकडे तसा काही पैसा नाहीये आणि म्हणून ह्याच्यात टिकणं हे आवड काम आहे पण शिवाजी महाराजांनी सुद्धा आम्हाला शिकवलंय की अडचण आल्याशिवाय त्या मार्ग निघत नाही आणि अडचण आल्याशिवाय यश मिळत नाही म्हणून आपण कष्ट करत राहणं आणि कष्ट केले की यश तुमच्याकडे चालत येते हाच दृष्टिकोन ठेवून आमच्याकडून आम म्हणजे वाटचाल चालू आहे